माझे आहो सकाळी सकाळी गावाला जाऊन आले आहेत आणि एवढं पिशवी भरून काय काय दिलंय बघू बरं. आमच्या दिलंय नंदुबाईनं उद्यासाठी. उद्या आहे संक्रांत.
आज आहे भोगी.
आज आहे भोगी. सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे पूजेसाठी लागतं ना संक्रांतीच्या वाणाच्या ह्याच्यात. हे बघा, ऊस दिलाय. अजून काय? अरे बापरे, इतकं दूध दिलंय. हे बघा, दुधाची एवढी बाटली भरून दिली आहे. अजून काय याच्यात?
लसूण, पुदिना.
अरे बापरे, लसूण दिला, पुदिना दिला. पुदिन्याचा तर खूप सुंदर वास येत आहे. मस्त, आता पाणीपुरीची तयारी करा. नुसतं खाण्याचं चाललंय सध्या, खा आणि खाऊ घाला.
पाणीपुरी. आणि हे बघा, त्यांच्याच माळ्यातले गाजर.
बनवा, खा खा. हे बघा, गाजरं दिले.
एवढे पिशवी भरून.
वाव, दाखवा तर पिशवीत. ओ बापरे, खूपच दिले. हे बघा, एवढे असे छान गाजरं दिले. तर आता मस्त गाजराचा हलवा करतो. पुदिना आहे, पाणीपुरीचं पाणी करायचं, चटणी, वडापाव, दूध आहे.
लसणाची चटणी करायची.
उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक राहील, दुधाचं काम झालं. ऊस आहे, सगळं दिलंय. म्हणजे आपलं काम एकच आहे, मस्त मस्त बनवा, खा, खाऊ घाला.
बनवा आणि खा. खा, खाऊ घाला.
एकच माझ्या तर बघ, हे बघा, काल माझ्या आवडने एवढा भाजीपाला आणला होता, सगळा निवडला आहे आताच. हे बघा, मस्तपैकी मेथी निवडली आहे, मुळे आणलेला आहे छानपैकी, कांदा पाते. तर चला, भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जरा वेळाने घेतो अजून पुढे थोडा व्हिडिओ. तर चला, आता मस्तपैकी असे पाणीपुरीचे पॅकेट आणले आहे आणि संध्याकाळी आहे पाणीपुरीचा बेत.
तर आज काय नवीन रेसिपी बनवायचं काम चाललेलं आहे.
तर छानपैकी असे आता आज आहे ना मुलांना सुट्टी आहे आणि मुलांना सुट्टी आहे आणि मुलांच्या आत्याने माहिती आहे ना कालच पिशवी भरून सगळा भाजीपाला, दूध, गाजर, पुदिना, ऊस सगळं पाठवलं आहे.
हम्म.
मग म्हटलं आता पोरांच्या आत्याने एवढं पाठवलंय तर त्यांच्या भावांना आणि भाचवंडांना खाऊ घालू आपण आता बनवून वेगवेगळं.
हम्म.
मग पुदिना आलाय ना, तर मग म्हटलं चला पाणीपुरीचं तयारी सुरू झाली आहे.
हम्म.
मग आता म्हटलं पाणीपुरी बनवू आपण. तर हे पुदिन्याचं पाणी बनवते मी आणि गोड पाणी बनवायचं आहे अजून. म्हटलं पहिला हे पाणी बनवून ठेवते, तिखट पाणी.
हम्म.
आणि एका बाजूला ताईंची चालली स्वयंपाकाची तयारी. पालक चिरलाय, कांदा टमाटा, आज डाळ पालक करायचा बेत आहे. सुट्टीचा दिवस असला ना मुलांना की खूप जास्त उशीर होतो. तर मग हे बघा, हे आपलं असं छान तिखट पाणी बनलेलं आहे. गोड पाणी बनवायचं आहे अजून बाकी. तर मग तुम्हाला पाणीपुरीचं पूर्ण बनवलं का दाखवू. तर तुमच्याही घरी मुलांच्या वेगवेगळ्या फरमाईशनुसार बनवायचं चालतं की नाही ते पण सांगा.
हम्म. हो.
बाकी चला, आता पूर्ण प्लेट तयार झालं का दाखवू.
चला, काय काय आणलं? गावाला चक्कर झाला होता तर.
गावाला चक्कर झाल्यावर मग काय, दिसलं का काय काय घेऊनच यायचं. गेला तर चक्कर वाया घालवायचं नाही.
हा ना. नाही, बरोबर आहे.
आपल्या घरचंच आहे, मग का सोडायचं?
मग
म्हणून गेलं. मस्त छान पपया पिकलेल्या होत्या.
हे बघा.
चलो, खूप इतक्या पपया आलेल्या आहे, इतक्या आलेल्या आहे, पण आता त्या सध्या कच्च्या आहे. एवढ्या चांगल्या होत्या, म्हटलं चला आता घेऊन जाऊया.
हा ना. त्या झाडाला कमीत कमीत 5, 50, 100 पपया निघाल्या असतील, माहिती आहे का?
आणि
खूप जास्त पपया आलेल्या.
हो, खूप खूप आहे. आणि कांदापात पण आपली घरचीच आहे.
हे बघा, कवळी कवळी छान अशी कांदा पात आणली.
मस्त कवळी कवळी छान काढून आणली. शेपू ना, शेपू पण आपल्या घरचीच आहे. दोन तर भाज्या झाल्या आपल्या.
हो, गावाला.
हं? अशी शेपू घ्यायला गेलं तर 15 रुपयाला लागतं आणि कांदा पात तर महागच असते या सीझनला.
हो, महागच. गावाला गेलं काही चक्कर फुकट नाही गेला पाहिजे.
हा, गावाला गेलं का मग आपली गेलं का मस्त मायांना चक्कर पण मारायच्या, दिसलेल्या भाज्या घेऊन पण यायचं.
हो, तर चला.
चलो.
तर चला, मस्तपैकी अशी आपली पाणीपुरीची छान प्लेट बनवून तयार झाली. कशी वाटते तुम्हाला पाणीपुरी ती पण कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ टाकायला थोडा उशीर झाला, पण गॅलरीत पडलेला होता, मी आज तो एडिट करून टाकत आहे. तर चला, नक्कीच कमेंट करून सांगा की आपली पाणीपुरी कशी बनवली गेली आहे आणि तुम्हाला पण शेताला फेरफटका झाल्यावर असाच सगळा वानोळा येतो का? तर चला, बाय बाय, भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नक्कीच एक लाईक तर बनत आहे.